हनुमंता, शरण शरण हनुमंता.
तुम आलो तुम आलो तुम आलो रामदूता, तुम आलो तुम आलो तुम आलो रामदूता, काय भक्तीचा वाटा, काय भक्तीचा वाटा.
तुम आलो तुम आलो तुम आलो रामदूता, तुम आलो तुम आलो तुम आलो रामदूता, काय भक्तीचा वाटा, काय भक्तीचा वाटा.
शरण शरण हनुमंता तुम्हालो रामदूता. कारण का दोनदा शरण तुकोबाराय आले. कारण का एक तुमची जी अवतार जे आहे, कुणाचा अवतार? सदाशिवाचा अवतार.
सदाशिवाचा
हो, सदाशिवाचा अवतार आहे, लक्षात घ्या. आणि त्यावेळेस भगवंताने सांगितलं मला जन्म घ्यायचा आहे पण राजावर कुठलाही भार ठेवायचा नाही. कुठला भार ठेवायचा नाही, कसलाच, कपड्याचा म्हणा किंवा अन्नाचा कुठलाच मला भार ठेवायचा नाही. त्यावेळी सांगितल्यानंतर त्या अवतारात पार्वती माता म्हणली, कारण का स्त्री हाट, राज्य हाट, योग्य हाट आणि बाल हाट. कारण का स्त्रीचा हाट पतीना पुरवावाच लागतो, लक्षात ठेवा. बायको जर म्हणली मला साडी आणा, धर्माचे पालन,
धर्माचे पालन,
हे धर्माचे पालन,
धर्माचे पालन,
करी पाखंड खंडना, करी पाखंड खंडना.
करी पाखंड खंडना, करी पाखंड खंडना, करी पाखंड खंडना, करी पाखंड खंडना.
कारण का धर्माचं पालन पतीला करावंच लागतं. साडी आणायची नवी आणायची, माऊलीची ओवी आहे त्याला, धर्म पत्नी धांगणी पोषिता होय वर्तणी, तैशी अपकीर्ती अंगी आणू नये. कस लक्षात ठेवा, बायकोची फाडली साडी नवीन आणायची, भांडे जर फोडले तर नवीन आणायची, कारण का आपलीच आहे ना कशी का असताना. पण पत्नीची जर साडी जर दिवली पाप लागतं.
आणि ती साडी जर आईची ठेवली त्याला पुण्य पुण्य पळाले बहुत दिवसा. कारण का पुण्य लक्षात ठेवा तुला प्राप्त होत. आणि त्या टायमाला पत्नीने सांगितलं, स्त्री हात धरला, म्हणले मला काय म्हणले, मला पण जन्म घ्यायचा, अगं मी तर ब्रह्मचारी राहणार आहे. त्या टायमाला हनुमंतरायाने सांगितलं म्हणजे तू माझी शिफ्टी हो. काय सांगितलं? हनुमंतरायाची शिफ्टी पार्वती उद्याच्या कीर्तन सांगा तिचा शिफ्टीनं काय काम केलं. कारण का आपल्या हनुमंतरायाचा विषय मांडायचा आहे. कारण का शिफ्टीने किती कार्य केलंय ते उद्याच्या कीर्तनामध्ये मी सांगेन. विठ्ठला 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 विठ्ठला. हो, राजा दशरथ आहे, त्याला स्पर्श विद्या प्राप्त होती. दोघाला होती बरं का, द्रोणाचार्य आणि दशरथ राजा. कारण का दशरथ राजा शिकारीसाठी गेलेला आहे वनामध्ये. क्षत्रियांचा धर्म आहे, जोपर्यंत शिकार मिळत नाही तोपर्यंत माघारी यायचं नाही. हा नियम आहे शास्त्रात. हा वन वन फिरत निघाला महाराज, शिकार सापडले नाही, एका झाडावर जाऊन बसलेला आहे. आणि त्याच रस्त्याने श्रावण बाळ आपल्या आई वडिलांची कावड घेऊन निघालेला आहे, तीर्थयात्रेला चाललेला आहे महाराज. आणि तीर्थयात्रेला जात असताना आई म्हणाली, बाळा मला तहान लागली रे, तहान लागली. कावड एका झाडाला बांधली महाराज पारुंबेच्या, कुठला तरी विस्त्र प्राणी येईल, माझ्या आई वडिलांना खाईल, म्हणून श्रावण बाळाने काय केलं, कावड बांधली आणि पाण्याचा शोध घेत निघाला. एक तलाव लागला महाराज, आणि तलाव लागल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवले, पाणी पेले आणि झारी बुडवीत असताना बट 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 आवाज त्या राजा दशरथाच्या कानी गेला. आणि राजा दशरथाला वाटलं कुठला तर हिंस्र प्राणी पाणी पिण्यासाठी आलेला आहे, मग बाण सोडला महाराज आणि श्रावण बाळाच्या छातीमध्ये लागला महाराज. आई श्रीखंडी बोले. राजा दशरथाला वाटलं मी मारलेला बाण एका मनुष्य प्राण्याला लागलेला आहे. आणि तो झाडाहून खाली उतरला महाराज आणि श्रावण बाळापाशी आला. धनुष्य बाणाला हात लावल्याबरोबर श्रावण बाळाने डोळे उघडले. राजा दशरथा, तू मारलं मला, तू मारलं.
अरे काय मी तुझा गुन्हा केला होता, का मारलं राजा दशरथा? माझे अंध माता पिता तिथं बसलेले आहेत, त्यांना पाणी कोण पाजणार? पण राजा दशरथा बाण काढला तरी मी मरणार आहे, नाही काढला तरी मी मरणार आहे, परंतु माझे अंध माता पिता त्यांना पाणी पाज रे राजा, पाणी पाज. पण जोपर्यंत पाणी पित नाही तोपर्यंत शब्दही बोलू नकोस. आणि महाराज श्रावण बाळाने ध्येय सोडून दिलं. झारे उचलले राजा दशरथाने आणि श्रावण बाळाच्या आई वल्लांबशी आले आणि आईच्या तोंडाला झारी लावली. आईनं बाजूला ढकलली, बाळा एवढा वेळ लागला का रे पाणी आणण्यासाठी? ती झारी उचलले वडिलांच्या तोंडाला लावले. आपल्यासारखं असं तर हाणलं असतं पाणी सांगतो मला. बाळा पाणी फार दूर होतं का रे? तशी झारी उचलली परत आईच्या तोंडाला लावली. बाळा ही पाणी मला नको आहे, एक शब्द बोल बाळा, एक शब्द बोल. जोपर्यंत तू बोलत नाही तोपर्यंत पाण्याचा घोट बी येणार नाही. आईची प्रतिज्ञा होती मला. आणि त्या टायमाला पाणी राजा दशरथाचा नाविलाज झाला. आणि राजा दशरथाने सांगितलं, मी श्रावण नाही, मी राजा दशरथ आहे. आमचा बाळ कुठे गेला? तुमच्या बाळाला माझा बाण लागला आणि खलास झाला. जसं इष्टावाचा गोळा अंगावर पडावा किंवा एखादा डोंगराचा कडा अंगावर पडावा तशा वेदना होऊ लागल्या. राजा ज्या ठिकाणी आमचा बाळ पडला आहे त्या ठिकाणी घेऊन चल रे बाबा, तिथं चल. आणि त्या आई वडिलांना घेऊन जे रक्ताच्या थारोळ्यामध्ये श्रावण बाळ पडले होते त्याला कडकडून मिठी मारली, बाळा. पण राजा दशरथा लक्षात ठेव, ज्या वाटेने आमचा बाण गेलेला आहे त्याच वाटेने आम्हाला जायचं आहे आणि आमच्यासाठी मी सरण तयार कर. आणि महाराज सरण तयार केलं. सरणावर तिघाला झोपवलं आणि राजा दशरथाला सांगितलं, राजा दशरथा चार पुत्र तुला होतील, परंतु जसं आम्ही पुत्र पुत्र करून मरत आहोत तसंच तुला पुत्राचं नाव घेत घेत मरावं लागेल. चौघे पुत्र राजा दशरथा, चौघे पुत्र राजा दशरथा, अंतकाळी कोणी नव्हता, अंतकाळी कोणी नव्हता. हो. आणि त्या राजा दशरथाने कामिष्टी यज्ञ केलं आणि कामिष्टी यज्ञ कारण का त्यांचे गुरु कोण होते? हा? हो. गुरु परमात्मा परशु,
गुरु परमात्मा
गुरु परमात्मा परशु
गुरु परमात्मा
ज्याचा दृढ विश्वास देवतयाचा केला, देवतयाचा केला. आणि विभंड ऋषीचा मुलगा सुग्र ऋषी, त्यांना तिथं आणला महाराज सुग्र ऋषी, आणि त्यांना तिथं आणून ती यज्ञ केलं आणि त्या यज्ञामधून पिंड निघाले, यज्ञामधून पिंड निघाले आणि म्हणजे त्या पत्नीला वाटून टाकले. त्याचे तीन भाग केले. पहिला भाग कोणाला दिला? कौशल्याला दिला. दुसरा भाग सुमित्रेला दिला आणि तिसरा भाग कैकेयीला दिला. पण कैकेयीच्या मनामध्ये अहंकार आला महाराज, आला हं अहंकार आला, अहंकार झाला तो का मने वाया गेला,
तुका म्हणे वाया गेला, तुका म्हणे वाया गेला. अहंकार झाला, तुका म्हणे वाया गेला, तुका म्हणे वाया गेला, तुका म्हणे वाया गेला.
अहंकार झाला महाराज त्या ठिकाणी. आणि तेवढ्यामध्ये पिंड घारणीने झडपिला,
पिंडधारीने झडपिला,
पिंड घारणीने झडपिला,
पिंडधारीने झडपिला.
अंजनीने तो सेविला, अंजनीने तो सेविला.
अंजनीने तो चढिला, अंजनीने तो चढिला, अंजनीने तो चढिला, अंजनीने तो चढिला.
आणि ऋषिमुक्त पर्वत अंजनी माता तप करत होते महाराज. आणि तो पिंड होता, तो पिंड काय केला, घारणीनं झडपला महाराज. स्वर्गीचे नाम स्वर्गाची देवांना,
नाम स्वर्गाचे देवाना,
स्वर्गीचे नाम स्वर्गीची देवांना,
स्वर्गचे नाम स्वर्गाचे देवाना.
ब्रह्मशापामुळ गार झाले.
ब्रह्मशापामुळ घार झाले, ब्रह्मशापामुळ घार झाले.
कारण ही देवांगना होती महाराज. आणि तिथं का ब्रह्मदेवाने तिला शाप दिलेला होता. काय शाप दिला? हो तो मृत्यू लोकांमध्ये जा म्हणून. त्या टायमाला तू घार होशील म्हणून सांगितलं. त्या टायमाला सांगितलं ज्या होता हनुमंतराय म्हणजे पिंड उचलल्यानंतर काय कर, पिंड घारणीने झडपिला आणि अंजनी मातेने काय केलं, सेवन केलं महाराज. आणि सेवन केल्यानंतर तुकोबा त्याला शरण शरण हनुमंता, कारण का हनुमंतराला शरण आले महाराज तुकोबाराय. आता आपण राम राम घालतो, एकदा म्हणतो दोनदा म्हणतो, दोनदा काय म्हणतो? माऊलीची ओळ आहे त्याला, हृदयामध्ये रामो आस्था सर्व सुखाचा आरामो भ्रांतीवर कामो विषयावरी. कारण दोनदा राम राम काय घालतो? राम म्हणायचं संपला विषय. दोनदा म्हणतो राम राम, का दोनदा म्हणायचं? तुमच्या हृदयातला राम आणि माझ्या हृदयातला राम दोन्ही एकच आहे, म्हणून दोनदा राम राम घालायचं. मग हृदयामध्ये राम, कारण त्यावेळी लक्षात द्यायला सांगितल्यानंतर माऊलीच्या ओवे ध्वजावरी वन्नरू मूर्तिमंद शंकरू स्वार्थी संग धरू अर्जुनासी. कारण का ध्वजावर हनुमंतराय कुठं आहेत? कुठे आहेत हनुमंतराय? ध्वजावर. हा पण ध्वजाचे चिरगुट ज्ञानोबराचा अभंग आहे. कारण ध्वजावर हनुमंतराय आहेत. कारण का इथे शेर ठरली होती महाराज. कशी शेर ठरली होती पिता हनुमंतराय? कारण ज्या त्याला भगवंताने गीता सांगितली, कुठं सांगितली? युद्धभूमीवर. ऐकायला कोण कोण होत? हनुमंतराय होते, अर्जुन होते आणि धृतराष्ट्र होता महाराज. आणि धृतराष्ट्राचा मोह गेलाच नाही. अर्जुनाचा मोह गेला म्हणतात, पण नाही गेला. ज्यावेळेस अर्जुनाचा मुलगा अभिमन्यू ज्या युद्धभूमीवर मारला गेला त्यावेळेस अर्जुन रडला होता, त्याचा बी अभिमान गेला. पण हनुमंतरायाचा गेला. पण तू त्याच, कारण का हनुमंतराय निष्ठावंत आईची सेवा करत होते. निष्ठावंत भाव, निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म. कारण का निष्ठावंत भक्ती होती हनुमंतरायाची. आईचे आधी दर्शन घ्यायचे आणि मग प्रभू रामचंद्र दर्शनात यायचे. कोण?
हनुमंतराय. आम्ही लाता घालून आई बापाला घराच्या बाहेर काढतो. आपलं पाहायचं हो, नाही आता वृद्ध आश्रमामध्ये टाकले आपण आई वडील. हो, कारण का हनुमंतराय दर्शन घेतले, आई आज या दर्शनाला उशीर झाला ग. म्हणजे काय रे बाळा? म्हणले मी गीता ऐकत होतो म्हणले रंगभूमीवर. म्हणजे कृष्ण परमात्म्याने गीता सांगितली, सांगितल्यानंतर ती मला सांग नाही आई माझ्या लक्षात राहिलं नाही. कोणाला सांगितली? अर्जुनाला. घे अर्जुनाला बोलून. गेले अर्जुनापाशी, सैन्य पुढे उभारलेलं आहे, युद्ध चालू आहे. म्हणजे चला म्हणजे अर्जुन, म्हणले नाही, युद्ध चालू आहे. उचललं हनुमंतरायांनी आणि आणलं महाराज कुठं? आई पशी आणलं. म्हणजे भगवंतांनी तुम्हाला गीता सांगितली, गीता सांगितल्यानंतर ते मला सांग म्हणले फक्त माझा मोह गेला, मला गीता कळाले नाही. त्या टायमाला अंजनी मातेने सांगितलं, म्हणले भगवान त्याची आराधना केली, भगवान प्रगट झाले आणि म्हणजे म्हणजे गीता सांग. म्हणजे तृतीय द्वापार युगामध्ये म्हणजे मी गीता सांगितले, मी एकदा सांगत असतो, पुन्हा सांगत नाही. आता ह्या कलियुगामध्ये म्हणले मी ज्या अवतारा येईल म्हणजे तेव्हा सांगेल. म्हणजे लोपले ज्ञान जगी ज्ञानेश कोणी अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी आरती ज्ञानराया महादेवल्लभेच्या सेवकी साधू संत माया आरती ज्ञानराया. हो, हे ज्ञान जे होतं लोपल्यालं ह्या मृत्यू लोकामध्ये कीर्तनाच्या माध्यमातून, प्रवचनाच्या माध्यमातून, भजनाच्या माध्यमातून चालू झालं, लक्षात ठेवा. आणि त्यामुळे भगवंत काय केले, तुकोबाराय त्यांना शरण आले या अभंगाच्या दुसऱ्या चरणात.